आपल्या बागेत कुंडीमध्ये मिरचीची दोन ते तीन जरी तुम्ही रोपे लावली आणि त्याची थोडी काळजी घेतली तर आपल्या कुटुंबाला पुरून शिल्लक उरतील एवढ्या मिरच्या एकाच झाडावरती ह्या लागत असतात. तसेच या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याच्यावरती भरपूर मिरच्या लागण्यासाठी आपल्याला बाजारातून कोणतेही खत आणण्याची देखील आवश्यकता नसते. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा खत म्हणून तुम्ही वापर केलात तरी देखील हे झाड चांगले वाढते आणि मिरच्या देखील ह्या भरपूर लागतात. आज आपण या व्हिडिओमध्ये मिरचीच्या झाडाच्या वाढीसाठी त्याला भरपूर मिरच्या लागण्यासाठी दोन प्रकारच्या खतांचा वापर हा करणार आहोत. तसेच या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी आपण या अंड्याच्या टरफलांचा वापर हा करणार आहोत. अंड्याची टरफले ही झाडांच्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर अशी आहेत. तर अंड्याची ही टरफले घेऊन त्याचा अशा प्रकारे चुरा करून आपण झाडांना खत म्हणून हा देऊ शकतो. अंड्याच्या टरफलामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. आपल्या झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी ही अंड्याची टरफले अतिशय उपयुक्त अशी आहेत. झाडाची पाने ही जेवढी चांगली असतात तेवढेच आपले झाड देखील हे चांगले असते. आता या अंड्याच्या टरफलासोबत आपण अजून एका खताचा वापर हा करणार आहोत. मिरचीचे झाड हे कोणत्याही प्रकारच्या मातीमध्ये अगदी सहज येते. जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये फक्त एकच रोप लावावे, म्हणजे झाड हे चांगले वाढते आणि त्या झाडावरती मिरच्या देखील ह्या जास्त प्रमाणामध्ये ह्या लागत राहतील. मिरचीच्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती अशा भरगच्च मिरच्या लागण्यासाठी या झाडाला खते देणे जसे आवश्यक असते, तसेच झाडाला सूर्यप्रकाश, पाणी या गोष्टी देखील ह्या योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. मिरचीच्या झाडाची चांगली वाढ होण्यासाठी या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश हा मिळायला हवा, तरच झाड हे चांगले वाढते, नाहीतर झाडाची वाढ ही चांगली होत नाही. आणि झाडावरती जेवढी पण फुले लागलेली असतात ती मिरच्या तयार होण्याऐवजी त्या गळायला फुले सुरुवात होते. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा झाड हे अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. मिरचीच्या झाडाला देण्यासाठी हे जे आपण दुसरे खत घेतलेले आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडाच्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपले झाड हे चांगले वाढतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा फायदा होतो. जेव्हा आपण शेणखत झाडांसाठी वापरत असतो तेव्हा शेणखत घेताना हे नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, तरच झाडाला चांगला फायदा होईल. मिरची लावलेल्या या झाडाच्या कुंडीतील माती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून मोकळी करायची, म्हणजे माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपले झाड हे चांगले वाढते. झाडाला जेव्हा आपण खते पाणी देतो तेव्हा अशा मातीमध्ये ही चांगली मिक्स होतात आणि झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली गेल्यामुळे आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. मिरचीच्या झाडाला पाणी देताना देखील हे अगदीच कमी किंवा जास्त कधीही द्यायचे नाही. तसेही मिरचीच्या झाडाला पाणी हे कमीच लागते आणि जेव्हा झाडावरती फुले यायला सुरुवात होते तेव्हा तर पाण्याचे प्रमाण हे कमीच करावे, कारण जास्ती पाण्यामुळे झाडावरती जी फुले लागलेली असतात ती जास्ती पाण्यामुळे ही गळतात आणि मिरच्या ह्या तयार होत नाहीत. आता मिरचीच्या झाडाला देण्यासाठी जे आपण अंड्याची टरफले, शेणखत हे घेतलेले आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती म्हणजेच मातीमध्ये हे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि नंतर हे आपल्याला खते द्यायची आहेत. अशा प्रकारे गोल वर्तुळ करून त्याच्यामध्ये खते दिल्यामुळे जेव्हा आपण झाडाला वरून पाणी देतो तेव्हा ही खते ही मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. तर ही जी खते आहेत ती एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी आपल्याला दीड ते दोन मुठी हे शेणखत आणि एक ते दोन अंड्याची टरफले ही वापरायची आहेत. तर अशा प्रकारे शेणखत, अंड्याची टरफले ही मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरून झाडाला भरपूर असे हे पाणी द्यायचे. तर अशा प्रकारे या खतांचा वापर तुम्ही मिरचीच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड मिरच्यांनी अगदी भरून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.